मिरजेत पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांची राज्य समन्वयक विलास देसाई यांनी घेतली भेट. मराठा समाजाच्या प्रश्नावर चर्चा, अभ्यासिका, ग्रंथालय सुसज्ज असे शंभर मुलांचे आणि मुलींचे वसतिगृह तात्काळ सुरू करण्याचे आदेश पालकमंत्र्यांनी प्रशासनाला दिले आहेत. मराठा क्रांती मोर्चा सव्वीस जानेवारी रोजी पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा यांना मराठा क्रांती मोर्चातर्फे निवेदन देण्यात आले होते. त्यानुसार आज दिनांक दहा फेब्रुवारी रोजी सकाळी मिरज गेस्ट हाऊस येथे मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांना चंद्रकांतदादांनी बैठकीसाठी निमंत्रण दिले होते. त्यानुसार आज SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्यासोबत राज्य समन्वयक विलास देसाई यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षण आणि मराठा समाजाच्या विविध मागण्यांसाठी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाली. त्यामधून एक, SANGLI जिल्ह्यात मराठा समाजाच्या मुलामुलींसाठी अभ्यासिका, ग्रंथालय सुसज्ज असे शंभर मुलांचे आणि शंभर मुलींचे वसतिगृह सुरू करण्यासंदर्भात तात्काळ आदेश देण्यात आले. दोन, SANGLI जिल्ह्यातील जिल्हा परिषदेचे बिंदू नामावली रोस्टरमध्ये काही घोळ आहे का या संदर्भात चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले. तीन, SANGLI येथे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला स्वतंत्र कार्यालय देण्यासंदर्भात सूचना करण्यात आल्या. चार, ए सी बी सीचे दाखले जात पडताळणीसाठी येणाऱ्या अडचणी दूर करण्याच्या दृष्टिकोनातून टास्क फोर्स तयार करण्यासंदर्भात आश्वासन देण्यात आले. पाच, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पंजाबराव देशमुख वसतिगृह भत्ता मिळणे या संदर्भात बहुतांश विद्यार्थ्यांनी अर्ज जमा करण्याची माहिती नसल्याने वेळेत अर्ज जमा केले गेले नाहीत. अशा सगळ्यांना पुन्हा अर्ज भरण्याची संधी उपलब्ध करून देण्यासंदर्भात चर्चा झाली आणि त्या संदर्भात सर्व उच्च शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक करण्यासंदर्भात आदेश देण्यात आले. सहा, ई डब्ल्यू एस ॲडमिशन एका वर्षाकरिता ग्राह्य नियमित मुदतवाढ देऊ नये. D O T Kolhapur engineering college university campus Kolhapur विद्यार्थिनींना नाहक त्रास देण्यात येत असल्याने याबाबत मंत्री महोदयांनी कठोर कारवाईबाबत तात्काळ आदेश दिले. इतर सर्व मागण्यांबाबत सकारात्मक चर्चा झाली असून याबाबत मुंबईमध्ये पुन्हा बैठक घेण्याचे ठरले. या बैठकीला विलासराव देसाई, अशोकराव पाटील कोकळेकर, राहुल पाटील, दादासाहेब पाटील, दानाजी भोसले, प्रदीप पाटील कार्वेकर इत्यादी मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.